Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने बदलले दृश्य. घाणीच्या जागी आता स्वच्छतेचा सुगंध. धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने नगरपालिकेने त्वरित कारवाई केली. नगरपालिकेने घेतली तातडीची सफाई. जलाराम बाप्पा मंदिरामागील बागेतून अस्वच्छतेचे व मच्छर डासांचे संकट दूर. शीतल सोसायटी परिसरातील जलाराम बाप्पा मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या मोकळ्या जागेतील बागेचे दृश्य गेल्या काही महिन्यांपासून अत्यंत वाईट होते. त्या ठिकाणी प्लास्टिक कचरा, गवत, कुजलेली पाने आणि नाल्यांचे पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता निर्माण झाली होती. या घाणीमुळे परिसरात मच्छर आणि डासांचा प्रचंड उपद्रव वाढला. नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होत होता आणि अनेकांना सर्दी, ताप, त्वचारोग अशा आजारांचा सामना करावा लागत होता. स्थानिक रहिवाशांनी वारंवार नवापूर नगरपालिकेकडे तक्रारी केल्या, परंतु त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली होती. शेवटी रहिवाशांनी या समस्येबद्दल सामाजिक कार्यकर्ते धर्मेश पाटील यांच्याकडे आपली व्यथा मांडली. धर्मेश पाटील यांनी हा विषय गंभीरतेने घेत तातडीने नगरपालिकेच्या आरोग्य विभाग प्रमुखांशी संपर्क साधला आणि त्वरित कारवाई करण्यास सांगितले. धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या दखलमुळे आज सकाळी नवापूर नगरपालिकेचे सफाई कर्मचारी पथक त्या ठिकाणी पोहोचले आणि संपूर्ण परिसराची स्वच्छता करण्यात आली. साचलेला कचरा, गवत आणि दुर्गंधीचे मूळ असलेली घाण साफ करण्यात आली. त्यामुळे परिसर पुन्हा एकदा स्वच्छ आणि स्वस्थ वातावरणाने उजळून निघाला आहे. स्थानिक रहिवाशांनी धर्मेश पाटील यांच्या तत्परतेचे आणि समाजहिताच्या जाणीवेचे कौतुक केले. त्यांच्या प्रयत्नामुळे केवळ परिसराची स्वच्छता झाली नाही, तर नागरिकांना मिळालेले आरोग्यदायी वातावरण हे एक सकारात्मक उदाहरण ठरले आहे. धर्मेश पाटील यांच्या या सामाजिक जाणीवेचे आणि तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी नागरिकांनी समस्येची माहिती योग्य वेळी दिल्यास प्रशासनानेही तत्परतेने कार्यवाही करावी, हेच लोकसेवेचे खरे उदाहरण आहे, असे मत व्यक्त केले. याबद्दल धर्मेश पाटील यांनी नगरपालिका प्रशासन व आरोग्य विभागाचे विशेष आभार मानले.